अपराजित मराठी योद्धा थोरला बाजीराव पेशवा यांची जयंती आज विवेकानंद व्यायामशाळा परिसरात साजरी करण्यात आली. या प्रसंगी बहुभाषिक ब्राह्मण संघातर्फे समाज बांधवांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले.
कार्यक्रम घेतो. यंदा देखील आपण श्री अश्विनजी उपाध्याय यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे चोवीस तारखेला. मात्र काही हिंदुत्ववादी संघटना आहेत, त्यांनी म्हटलं की हा कार्यक्रम जो आहे हा बहुभाषिक ब्राह्मण संघाच्या नावाखाली न घेता आपण सकल हिंदू समाजाच्या नावाने घ्यायला पाहिजे, म्हणजे याला चांगलं जास्त उपस्थिती राहील, जास्तीत जास्त लोक येतील. म्हणून आपण आजचा जो आपण दरवर्षी जो कार्यक्रम घेतो हो, आपण हा त्यांना सकल हिंदू समाजासाठी आपण दिला.